पुढची महत्त्वाची बातमी, राज्यात विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असलं तरी मुख्यमंत्री पदाचा निर्णय झालेला नाही आणि त्यातच आता राजकारणात नवा ट्विस्ट आलाय. नेमकी महायुतीची ही नवी रणनीती काय पाहूया.
नव्या मंत्रिमंडळात यंग ब्रिगेड, ज्येष्ठांना डच्चू, तरुणांना संधी. साठीचा महाराष्ट्र, 40चं मंत्रिमंडळ. शिंदेंनी मुख्यमंत्रीपदावरचा दावा सोडल्यानंतर आता भाजपचा मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट झाल्याची चर्चा रंगली. त्यामुळे मुख्यमंत्री आणि मंत्रिपदासाठी जोरदार लॉबिंग सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात नवा ट्विस्ट आलाय. आतापर्यंत तुम्ही पाहत असलेल्या ज्येष्ठ मंत्री आणि अनुभवी नेत्यांऐवजी महायुतीच्या